आम्ही काय अंडू पांडू नाही. भगतसिंगाचा इतिहास लाभलाय, शिवराय संभाजी राजा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास लाभलाय आम्हाला. आमच्यातला एखादा लॉरेन्स बिश्नोई व्हायला लय वेळ नाही लागत. चालेल, ते चार जण येऊन जर धडाधड गोळ्या मारू शकत असतील, उदार होऊन आले ना देहावर, मग आमचा इतिहास आहे ना, मरणाई आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. आमचे संत म्हणतात, आधी आम्ही आमचा दावा घातला आणि मग धर्म कार्याला निघालो. आता एखादी गायीची गाडी अडवली ना, मला बोलवा रे, कार्यक्रमच वाजवतो त्याचा. देऊन टाका मला, फाशीवर चढून टाका. काय जगण्यात इंटरेस्ट नाही राहिला परवापासून, काय मजाच नाही राहिली जगण्यात. जाऊ द्या, पुढच्या पिढ्या म्हणतील आमचा बाप हिंदुत्ववादी होता, धर्मासाठी गेला. काय करता मग, कधीतरी तर जायचंच आहे ना. मी सांगतो, ते जर जनावर कापण्यासाठी सुरे बाळगू शकता, तर आपण ऊसतोडीचे कोयते गाड्यांमध्ये ठेवू शकतो. आपण घास कापायची वेळ गाडीमध्ये ठेवू शकतो. चाललो तिकडच्या रानात घास कापायला.